महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एसटी महामंडळ आता आपल्या डेपोमधील पेट्रोल पंपावरून सर्वसामान्यांसाठीही पेट्रोल आणि डिझेलची विक्री करणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या व्यावसायिक भागीदारीतून महसुलाचा नवीन स्रोत निर्माण करण्यासाठी हा उपक्रम सुरू केला जात आहे. सध्या एसटी महामंडळाच्या 251 डेपोमध्ये पेट्रोल पंप असून तेथून फक्त एसटी बससाठी डिझेलचा पुरवठा केला जातो. परंतु आता हे पंप सर्वसामान्य ग्राहकांसाठी खुले करण्यात येणार असून ऑइल कंपन्यांशी करार करून शुद्ध व दर्जेदार इंधनाची विक्री केली जाईल. या योजनेतून एसटी महामंडळाच्या उत्पन्नात मोठी भर पडेल, अशी माहिती सूत्रांनी दिली. एसटी महामंडळाकडे पेट्रोल पंप चालविण्याचा दीर्घ अनुभव असल्यामुळे ग्राहकांना शुद्ध, अचूक मापाचे व दर्जेदार इंधन मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तसेच एसटी डेपो प्रामुख्याने शहरांच्या मध्यवर्ती ठिकाणी किंवा मुख्य रस्त्यालगत आहेत. या मोक्याच्या जागेमुळे इंधन विक्रीत ग्राहकांना सहज पोहोच मिळेल आणि पंपाला चांगला प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे. एसटी महामंडळाने जिल्ह्यातील आगारांमध्ये इंधन विक्रीसाठी आवश्यक जागांचा सर्वे पूर्ण केला आहे. सरासरी 25 बाय 30 मीटर जागा यासाठी निश्चित करण्यात आली असून तेथे इंधन पंपासोबत इतर सोयींची उभारणी होणार आहे. इंधन विक्री व्यतिरिक्त या ठिकाणी रिटेल शॉप देखील सुरू होणार आहेत. त्यामुळे प्रवासी व ग्राहकांना एका ठिकाणी अनेक सुविधा मिळतील. यामुळे इतर व्यवसायांनाही चालना मिळेल. सर्वे पूर्ण झाल्यानंतर ऑइल कंपन्यांशी करार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील 6 महिन्यात टप्प्याटप्प्याने राज्यातील निवडक आगारांमध्ये हे पंप सुरू होणार असून उर्वरित आगारांमध्ये वर्षभरात सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, असे महामंडळाच्या अधिकृत सूत्राकडून कळले आहे.